नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून घेऊन आला आहे मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन मार्केट रेट. सोयाबीन बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे. महाराष्ट्रातील कोणत्या मार्केटमध्ये सोयाबीनला किती बाजारभाव मिळत आहे सविस्तर चर्चा करूया चॅनलच्या माध्यमातून. सुरुवातीला जर चॅनलला तुम्ही नवीन असाल तर सोयाबीन मार्केटचे लेटेस्ट मार्केट रेट लातूर असेल, अमरावती असेल, हिंगोली असेल, वर्धा असेल, वाशीम असेल, या सर्व ठिकाणचे आजचे लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट आपण जाणून घेणार आहोत. सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे चिखली आणि गंगाखेड या ठिकाणी चार हजार सहाशे, तसेच लातूर, वाशीम, अमरावती, हिंगोली व त्याचबरोबर मलकापूर, उमरेड या ठिकाणी सुद्धा चांगला बाजारभाव मिळत आहे. महाराष्ट्रामध्ये येत्या काही दिवसामध्ये सोयाबीन पाच हजाराचा आकडा नक्की पार करणार आहे, यात काही शंका नाही. बघूया महाराष्ट्रातील लेटेस्ट मार्केट रेट. अकोला सोळाशे बत्तीस क्विंटलची आवक अकोला या शहरामध्ये आलेली आहे. सोयाबीन मार्केट जो रेट होता सदोतीसशे ते चार हजार चारशे दहा रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अकोला सोयाबीन मार्केटमध्ये आजच्या चा दर होता सदोतीस ते चौवेचाळीस किलोचा दर आपल्याला अकोलामध्ये पाहायला मिळतो. यानंतर कारंजा सत्तावीसशे दहा क्विंटल आवक आली आहे. पस्तीसशे ते चार हजार चारशे चाळीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कारंजा सोयाबीन मार्केटमध्ये सरासरी दर पस्तीस रुपये ते चौवेचाळीस रुपये आहे. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे अहमदपूर सोयाबीन मार्केट सातशे पन्नास क्विंटल आवक आले आहे. सदतीसशे ते चार हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अहमदपूर या शहरामध्ये पाहायला मिळतो. सरासरी दर सदोतीस ते चौवेचाळीस रुपये आहे. त्यानंतर अमरावती अठ्ठावीसशे चार क्विंटलची आवक आलेली आहे. अमरावतीमध्ये चार हजार ते चार हजार चारशे तीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये आहे. सरासरी दर अमरावतीमध्ये चाळीस ते चौवेचाळीस रुपये आपल्याला पाहायला मिळतो. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला, अहमदपूर चार हजार चारशे, मुखेड चार हजार चारशे, सिंदखेड राजा चार तीनशे, राजुरा चार तीनशे, हिंदी सेलू चार चारशे, देवणी चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल, सेनगाव चार एकशे पन्नास, वणी तीन हजार नऊशे पन्नास, आंबेजोगाई चार दोनशे सत्तर, देऊळगाव राजा चार दोनशे, गंगाखेड चार सहाशे, औरत शहाजानी चार दोनशे चाळीस, मुखेड चार चारशे, सेनगाव चार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, जालना चार हजार चारशे, अकोला चार तीनशे चाळीस, चिखली चार सातशे, मूर्तिजापूर चार दोनशे साठ, मलकापूर चार तीनशे पंधरा, वणी चार हजार रुपये प्रति क्विंटल, माजलगाव चार तीनशे चाळीस, राहता चार तीनशे, तुळजापूर चार तीनशे, नागपूर चार दोनशे, मुहेकर चार तीनशे पंच्याहत्तर, लासलगाव निफाड चार हजार तीनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणचे आजचे सोयाबीन मार्केट रेट. त्याचबरोबर तूर असेल, मका असेल, त्याचबरोबर कापूस असेल यांचे लेटेस्ट रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका.